कशा तुम्ही माझ्या गावामध्ये चित्रपट गाव येथे कृषी सहाय्यक बालाजी शिंदे साहेबांनी परस्पर घरात बसून किंवा शेतामध्ये बसून किंवा ऑफिसमध्ये बसून ही या, फळबागाची यादी केलेली आहे याच्यामध्ये जवळपास नव्वद ऐंशी ते नव्वद टक्के नाव हे बोगस पण याची यांच्या या, शेतामध्ये काहीच फळबागच नाही आणि माझ्या शेतामध्ये फळबाग असून सुद्धा माझं नाव त्यांनी मला राबापासून वंचित ठेवलं गावातल्या प्राण्या सांगण्यावरून त्यांनी माझं नाव परस्पर गार केलं मी त्यांना दोनदा तीनदा विनंती केली ते फक्त मला म्हणाय हो टाकतोय टाकतो टाकतोय आणि त्यांचे लोक मला सांगायचे गावातले त्यांचे दोन तीन माणसं आहे शिंदे शिंदेसाहेब असं करीन तसं करीन ते मोठे माणसं आहे तुला जगू देणार नाही मला त्यांच्या भीतीपोटी असं घरचे माझे घाबरले पूर्ण आत्महत्या करण्याची वेळ आली आणि मला जर न्याय जर नाही भेटला तर मी कृषी ऑफिसला आत्मधरण करणार आणि याला पूर्णपूर्ण जबाबदार हा बालाजी शिंदे कृषी साईक राहणार माझी कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी यांना विनंती आहे की यांनी गावामध्ये यावं स्पॉट पाहणी करावं कोणाची नावं घरे कोणाचे खोटे